नाशिककरांच्या भक्तीचं प्रतीक असलेल्या साई फाउंडेशनच्या गणरायाचं रविवारी संध्याकाळी नाशिकच्या अशोका मार्ग परिसरात आगमन झालं. नवसाला पावणाऱ्या या गणरायाचं गणेश भक्तांनी भक्तिभावानं स्वागत केलं. अशोका मार्ग इथल्या मधुर मिलन स्वीट इथून राजाची डीजे तसंच ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक निघून ती डीजीपी नगर, टागोर नगर इथं आली. सदर मिरवणुकीचा शुभारंभ आदिनाथ संप्रदायाचे पीठाधीश्वर तथा हिंदू जोडो यात्रेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री श्री 1008 महामंडलेश्वर कल्कीराम महाराज यांच्या शुभ हस्ते, तर सुनील कुलकर्णी, अरुण मराठे, घुगे सर, सूर्यकांत पवार, भीमाशेठ रेड्डी, माजी नगरसेवक यशवंत निकुळे, सुजित पाचोरकर, राजू थेटे, यशवंत विधाते, दशरथ पवार, अमृत सांगळे, संतोष देवकर, सुदाम धात्रक, सुनील शंकर खोडे, जोशी काका, प्रशांत घुगे, नितीन कराड, कैलास कातकाडे, योगेश कातकाडे, शेखर पाटील, के जे पाटील, दिलीप चव्हाण, सुनील भाऊ शंकर खोडे, बाळासाहेब डुकरे, जे बी पाटील, हगवणे काका, हंडोरे काका, हजारे काका, नाईक काका, गांगुर्डे काका, शिरीष बोथरा, डॉक्टर किरण वाघ, राजेंद्र हिंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. सदर मिरवणुकीत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, उपनेते अजय बोरस्ते, उपनेते विजय करंजकर, शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी उपस्थित राहून नवसाला पावणाऱ्या या राजाचं भक्तिभावानं स्वागत केलं. यावेळी शाही फाउंडेशन मित्रमंडळाचे मार्गदर्शक योगेश आप्पा मस्के, अध्यक्ष आशिष आप्पा चिडे आणि करण परदेशी यांनी उपस्थित मान्यवरांचे शाल तसंच श्रीफळ देऊन स्वागत केलं. सदर आगमन मिरवणूक सोहळ्यात अशोका मार्ग, रविशंकर मार्ग, डीजीपी नगर, टागोर नगर परिसरात राहणाऱ्या प्रत्येक घरातील महिला, पुरुष नागरिकांनी आपल्या चिमुकल्यांसह हजेरी लावली. आगमन मिरवणूक सोहळा यशस्वी करण्यासाठी शाही फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष तसंच युवकांनी अथक परिश्रम घेतले.
शाही फाउंडेशन आयोजित केलेला कार्यक्रम आज शाही मिरवणूक. या मिरवणुकीला आपले शिवसेना पक्षाचे शालेय मंत्री दादाजी भुसे साहेब, तसेच शिवसेना सचिव राम रेपाळे साहेब, तसेच माऊली आमच्या कल्कीराम महाराज, तसेच अजयदादा बोरस्ते, विजय अप्पा करंजकर, महानगर प्रमुख बंटी तिदमे यांनी आज कार्यक्रमाला हजेरी लावली आणि या कार्यक्रमाचं गेल्या 4 वर्षापासून अशोक मार्ग, रविशंकर मार्ग, टागोरनगर, DGP नगर या भागामध्ये आम्ही दरवर्षी आगमन सोहळा करत असतो आणि या आगमन सोहळ्याला हजारोच्या संख्येने उपस्थिती दर्शवली जाते. आणि हा जो गणपती आहे शाही फाउंडेशनचा, हा नवसाचा गणपती आहे खरं पाहायला गेलं तर. आज या गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे का कोणी काही जर मनोकामना मागितल्या तर त्या गणपतीच्या माध्यमातून पूर्ण होत्या. म्हणजे साधारण 12 वर्ष झाले या गणपतीला बसवला. याचं आयोजक जे आहे शाही फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आशिष आप्पा चिडे तसंच सुयश चिडे, सर्वच सगळेच तोलामोलाचे पदाधिकारी, जवळपास 100हून अधिक कार्यकर्ते या शाही फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी उत्सवात सहभाग घेत्या आणि या शाही फाउंडेशनचं मोठ्या जोरामध्ये हे होतं. या फाउंडेशनची जवळपास 12 वर्ष झाले आणि या 12 वर्षापासून असंच आणि इडून पुढे पण दरवर्षी हा कार्यक्रम होतच सातत्याने होतच राहील. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. चला.
AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.